सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाचा रुपडं आता पालटणार आहे. नूतन शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी शहर जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर काँग्रेस कार्यालयाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाची अवस्था दयनीय बनली होती. कार्यालयाच्या बाहेर असणारे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय हा बोर्ड लोकसभा निवडणुकीच्या वेळी विशाल पाटील समर्थकांनी काढून टाकला होता. त्यानंतर विशाल पाटलांनी या ठिकाणी डिजिटल फलक लावले होती. मात्र एकूणच या कार्यालयाची अनेक वर्षांपासून रंगकाम नसल्याने ऐतिहासिक आणि जिल्हा असणाऱ्या इमारतीचे चित्र भकास बनलं होतं. मात्र आता या काँग्रेस कार्यालयाच्या इमारतीचं रुपडं पालटणार पालटण्यास सुरुवात झाली आहे. शहर जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर राजेश नाईक यांनी सगळ्यात पहिल्यांदा कार्यालयाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेतलं. महापालिका निवडणूक संपल्यावर आता या कार्यालयाचं नूतनीकरण रंगरंगोटी कामास सुरुवात झाली आहे. त्यामुळे काँग्रेस कमिटीला आता नवचैतन्य निर्माण होणार असून त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये देखील आता उत्साहाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.